नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत परभणी बाजारपेठेमध्ये कापसाच्या दरात सुधारणा झाली आहे. चला तर व्हिडिओ सविस्तर बघूया. परभणी कापूस खरेदी हंगाम शेवटच्या टप्प्यामध्ये असताना कापसाच्या दरात सुधारणा झाली आहे. कापूस दराने सहा हजाराचा टप्पा ओलांडला आहे. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या T M C cotton market यार्डावर मंगळवारी तारीख नऊ कापसाची तीन हजार क्विंटल आवक झाली असताना प्रति क्विंटल सहा हजार दोनशे पंचावन्न ते सहा हजार तीनशे पस्तीस रुपये दर मिळाले असे बाजार समितीतील सूत्रांनी सांगितले. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कॉटन मार्केट यार्डावर सध्या चांगल्या प्रतीच्या तसेच फरदड कपाशीची आवक सुरू आहे. गेल्या आठवड्यापासून कापूस दरात सुधारणा झाली आहे. सोमवारी तारीख आठ कापसाची दोन हजार आठशे क्विंटल आवक झाली असताना प्रति क्विंटल पाच हजार पाचशे ते सहा हजार चारशे पंचवीस रुपये दर मिळाले. परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आजवर तीन लाख पन्नास हजारावर क्विंटल कापसाची खरेदी झाली आहे. परभणी जिल्ह्यातील मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोमवारी तारीख आठ तीन हजार पाचशे क्विंटल कापसाची आवक असताना प्रति क्विंटल पाच हजार सातशे ते सहा हजार तीनशे पन्नास रुपये दर मिळाले. शनिवारी तारीख सहा तीन हजार क्विंटल आवक असताना प्रति क्विंटल पाच हजार सहाशे ते सहा हजार तीनशे बावन्न रुपये दर मिळाले. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये देखील कापसाचे दर सहा हजार रुपयाच्या वर गेले आहेत. सध्या फरदड कपाशीची मोठ्या प्रमाणावर आवक होत आहे. दोन महिन्यापूर्वी चांगल्या प्रतीच्या कापसाला मिळालेला भाव आता फरदड कपाशीला मिळत आहे. दरवाढीचा बहुतांश व्यापाऱ्यांनाच फायदा झाला आहे. कापसाचे दर सहा हजार रुपयाच्या वर गेल्यामुळे दरवाढीच्या अपेक्षेने कापूस साठवून ठेवलेल्या शेतकऱ्यांचा फायदा झाला आहे. परंतु आर्थिक अडचणीमुळे बहुतांश शेतकऱ्यांनी ह्यापूर्वीच कापूस विक्री केला, त्यामुळे दरवाढीचा फायदा काही शेतकरी आणि बहुतांश व्यापाऱ्यांनाच होत गेला आहे. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.